कन्यादानचं सामान घेतलेलं आहे आम्ही आता.
ती बघायला कसं वाटतंय.
आई साई कन्यादानचं सामान घेतलंय आणि आई आणि बाबा कन्यादान करणार आहे उद्या लग्नाला.
हा ना, घासायला जमणार खाचेत. हा ना, घेतलं मी सगळा घेतलं मी
घे काहीतरी, घे घे जरा, मग घे काहीतरी, तांब्या बिंब्या घे जरा, घरात तांब्या बिंब्या घे नवीन.
चालली.
आई बाबा बाबा घशात आंबा अटकला, आंबा अटकला घशात आईच्या. या, आ. वा खा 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 जायला का वास दे आंब्याचा, वास दे, वात आला आंब्याचा, वात आला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे मुरबाडला लग्नाला 2 दिवस. आणि बाबा आमच्या गाडी बघ किती जरी आमच्या आता एवढं आराम जागा होते का नाही काय माहित नाही, तर बघू जागा होते का नाही.
थांब ना बाबा, आता तू इथं बस ना. नाही थांब ना परे, 5 मिनिटं बस, 5 मिनिटं बस.
काही लपडा झाला इथं, आम्ही आहेत आठ जण ना, जागाच नाही आली.
गाड्या आहेत ना, मग घ्या ना, एवढ्या 4-5 गाड्या आहेत.
आता एक स्कूटी घेतली आम्ही आणि मग आता बघू आकाश पण येणार मागून. बाकी आम्ही सगळे 1 2 3 4 5 6, तर आम्ही 7 जण गाडीत आम्ही.
येताना ललता ये.
या काय यांचं इथं भांडणं आलो नुसते, गौऱ्या सांचे, आई सांचे, बाबा सांचे. तर चला काही आता निघू, आता बघू गाडी में किती जण आहे आणि कसा काय.
नको ना रे गाडी.
आला आला आला. धरला.
नाही कोंबडी आई इथं
आई आई बांगडी, आई एक बांगडी, एक बांगडी.
तर चला काय आता आम्ही मशाला थांबलोय, हॉटेलला आलोय जेवायला. इथं गीता शेठ बोलते पार्टी देते बोलतो, तुम्हाला काय मटन बिटन असलं तर काही.
कडून ए
हा साडी भारी घातली 150 रुपयाची.
काय दुसरा 150 आपला बा बसलाय तिथं.
कुठे चालले फिरायला? चालला का शेठ?
चला बाबा, चला
त्या आईला शेठ तर बघ, शेठचं काय अवतार, असं काय अवतार झाले शेठचा.
नाही रे, केस उडाली.
चल आता आईला लुटतो पैसे. चला
नाही रे, केस उडाली ना.
काय इथं बसल.
मी बसलो धाब्यावर, टाइमपास जरा पापड मागवला, जरा सस्ता मागवला जरा, सदले पैसा काय आणला नाही गावाला येई. तर पहिले मस्त जरा टाइमपास खाऊ, नंतर मग ऑर्डर दिले भाऊ काय काय ऑर्डर देते. गाई चला आता आमच्या भाकरी ना हंडी विंडी अरे मस्त आहे की आईने लय खर्च केला वाटते आज.
हा, आगे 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 आगे.
काय करूया चला येऊ दे ना मला, दे ना.
आगे ताट दे. हा, यो किती?
हा बिल तू भरशील उलट, तुम्ही घेऊन तू लग्नाला घेऊन आले आम्हाला.
आगे ठेव बाबू.
गाई बघा मस्त भाकरी आणि चिकन मागवलंय.
यो कितीला दे, यो कितीला दे.
चला ताव मारून घेऊ. पण आले आपला आता आता भात बीत खाऊन घेऊ मस्त. गौऱ्या भात खा जरा, फुकशील जाडा होशील, भात खा जरा.
भात खाणे का भाई? अरे आवाज में बात काय रे.
तर चला मित्रांनो आता आम्ही निघलोय जेवून, आता आम्ही चाललोय धसायला. तुझी पोर हरवली की ते तुझी पोर
बाबांनी पण कशी पोरीला मागं ठेवली, पोरला मागे ठेवले काय रे माझ्या?
अरे इथं कुठे आहे
तुम्ही असं केला काय?
जागा पण जरा मोठी गाडी घ्या ना जरा.
परी? कुठे आहे?
तर चला गाईस पटापट निघू आता आणि जाईल धसायला जाऊ. मित्रांनो आता आम्ही घेत आहे कन्यादानाच्या भांडी. आईचा कन्यादान करणार आहे.
हो.
पैसे देणार आहे का?
पैसे मी देणार आहे.
हो तुलाच द्या पैसे कोणतरी
गौरव बघा हिशोब करतो.
ना, गौरा सगळं बघायचं ना.
6920. क्या भाई?
तर गाई बघा आता काय काय घेतलं आम्ही, बादल्या काय काय घेतलं किती.
हा बादली, हंडा, कलशी, दूर घेतली, ताट, वाटी, वाटी नाही ताट, तांब्या, तामण तामण, पलई.
ए हिला कामाला ठेवतो का? हिला कामाला ठेवतो.
तुझ्या कण्याला ही दूर घेणार आहे मी. हे बघ, दोन हंडा, एक कलशी.
गाई चला आता आम्ही कन्यादानाचा सामान घेतलं इथं.
तुला अजून काय पाहिजे सांग लवकर तुझ्या लग्नाला.
आता आता हिशोब चालू किती होतात. माझा नाव टाका, जाऊ द्या.
तुला टाकायचे का रे?
माझा नाव टाकून द्या त्या टोपची बिपची माझं नाव टाक.
आता तुझं याच्यावर टाकतो.
तारीख पण टाका. तुझी तारीख नाही.
इथे याच्या घराला घेऊ काय पूजेला?
घे काहीतरी घे ना,
हा काय घेऊ बोल, काय पाहिजे तुला बोल. दिवा घेऊ, दिवा एक.
घे दिवा. आता एवढं
असं नाव करताना असं होतंय.
काय करायला लागले याला?
हा नवरीचा
तनुजा
तनुजा घावट
हे पण तिकडचा का तनुजा यांचा फ्रेंड भेट.
आई सब.
तुझ्या फ्लॅटला पंखा आणले,
हे काय रे फ्लॅट वर तर पंखा कोणी आणला दादा?
पंखा दिले. नाव टाकलेलं आहे दामोदर हरी घावट यांच्याकडून तनुजा. पुढचं काय वाचता येते?
तनुजा ए कन्या ए सप्रेम भेट.
सप्रेमेट.
अरे तू शिकायला पाहिजे आता. मी शिकलो, तुम्हाला शिकवलं मिनी, तुम्हाला मिनी शिकवले आता विसरू नको.
तू शिक आधी, नवीन आपा झाले तू.
अरे मी तुला शिकवलंय का?
इथे वाच
त्याला वाचता येत नाही का?
तू
नाही जमणार.
कन्यादानचं सामान घेतलेलं आहे आम्ही आता.
की बघा ना कसं वाटतंय.
आईसाई कन्यादानचं सामान घेतलंय आणि आई आणि बाबा कन्यादान करणार आहे उद्या लग्नाला.
हा ना, घासायला जमणार खाचेत.
घे काहीतरी घे.
हा ना, घेतलं मी सगळं घेतलं मी.
घे जरा मग घे काहीतरी तांब्या बिंब्या घे जरा घरात तांब्या बिंब्या घे नवीन.
अरे 40,000ची भांडी घेतल्या तुम्ही साईडला.
चला रे उठा. अ टिकल्या फोडत बसला चला.
40.
आता जागा होईल ना.
आता बघा कसं बसलं नी.
गौरव शेट्टी भांडी घेतला इथं. अरे इथे चल काय बघत बसले काही.
बुलेट भरा आपला
आम्ही रिक्षा करणार होतो नंतर जाऊ दे बसल मावती उलट गौऱ्याकडे दिला पुढं.
भांडी कुठे
बाकी आहे मागे चला.
माझ्याकडे.
एवढी एवढी घेतल्या?
आल्या आल्या आंब्यानं जोड घेतली नुसती इथं. किती काय ऐकत नाही जेवायला भेटलं का नाही काय माहित नाही म्हणून आंब्यानं जोड घेतले आले आल्या इथं.
जेवले.
आंबा अटकला घशात
कसं नाटक होतं?
आई. बाबा बाबा घशात आंबा अटकला. आंबा अटकला घशात आईच्या.
आंबाला आंबाला महत्वाला
एवढी खायची नाही खायची.
वा खा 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 जायला का वास दे आंब्याचा वास दे. वास आला आंब्याचा वास आला.
बोलते मला कधीच आंबा खायला नाही भेटलं, अशी खाते पटापट.
आईला घसा आंबा अटकला आईच्या.
बाबा.
काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार. ये सोनियाचे नाणे.
पाटलांचा बैलगाडा.
सोन्याची सुपली सोन्याची.